वसंत चिचकर यांनी आत्महत्या केली. खरं म्हणजे त्यांची खरी पार्श्वभूमिका ही पोलिसांनी किती तपास केला मला माहीत नाही, परंतु कोपरखैरणामध्ये काही सहा किंवा एक वर्षापूर्वी एक नवीन सिनियर आले आणि त्यांनी कोपरखैरणामधून ड्रग्सच्या विविध अड्ड्यावरती धाडी टाकल्या आणि नवी मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली की नवीन येणाऱ्या कोपरखैरणाच्या पोलीस सिनियरनी जर त्या ठिकाणी धाडी टाकून अशा प्रकारच्या वर्षानुवर्षी चाललेल्या असणाऱ्या ड्रग रॅकेट उद्ध्वस्त केले तर मग अगोदरचे सिनियरनी काय केलं, त्या झोनच्या एसीपीने काय केलं, त्या झोनचे डीसीपी काय करत होते. आणि अशानं परत एकदा नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आणि ड्रग्ज याचं कुठेतरी लिंकेज करण्यात आलं. या घडलेल्या, अ, या, या घटनेला अनुसरून gurunath चिचकर हे माथाडी कामगार वारणार होते. दोन हजार एक साली ते वारणार होते. टोळी क्रमांक पन्नास बेचाळीस या टोळीमध्ये ते नोंदीत होते. त्यांची नोंदणी क्रमांक सहासष्ट आठशे सत्तर ही आहे. छत्तीस नाही, तेहतीस, सॉरी तेहतीस नाही, तेहतीस आठशे सत्तर double three eight seven two हा त्याचा रजिस्टर नंबर आहे.
Double three eight seven two.
हे जे सदग्रस्त आहेत हे दोन हजार एक पासून माथाडी बोर्डामध्ये वारणार माथाडी कामगार म्हणून कार्यरत आहे. आम्ही दरवर्षी मागच्या दोन हजार सोळा पासून आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यापासून आम्ही जाहीर सभेत बोलतोय की माथाडीमध्ये गुंडगिरी आहे, गुंडगिरी आहे, गुंडगिरी आहे. पण आजपर्यंत कुठल्याही नोंदीत असणाऱ्या कामगार नेता जो गुंड आहे किंवा टोळीवाले आहेत ह्यांना कधीही गजाआड केलेलं नाही. ज्या वेळेला ह्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला काही गोष्टी लोकांच्या लक्षात आलं की एवढं मोठं डग ड्रग्ज रॅकेट हे नवी मुंबई हे केंद्रबिंदू असून त्याचा तपास आता त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु ह्याचं एपीएमसीलाही धागेदोरे आहेत हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. एपीएमसी मार्केट हा फार मोठा एक रॅकेट आहे. या एपीएमसी मध्ये कधीतरी एफ एस आय घोटाळा होतो, कधीतरी व्यापारी प्रत्यक्षामध्ये बाजार समितीची फीज न आकारता तिथं व्यवसाय करतात. याच बाजार समितीमध्ये अनधिकृतपणे व्यापार केला जातो. याच बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशातले असणारे बांगलादेशी नागरिक ते या ठिकाणी काम करतात, व्यवसाय करतात. याच बाजार समितीमध्ये कित्येक वेळा गाड्यामध्ये जे गुजरातवरून माल येतो किंवा काही ठिकाणी येऊन तिच्यामध्ये ड्रग्ज सापडलेत, कधी चरस सापडलाय, कधी गांजा सापडलाय. परंतु हे सगळं होत असताना नवी मुंबई एपीएमसी मार्केट हे एकदम शांतपणे चाललेली आहे.
यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचा वरदहस्त आहे का? पणन विभाग, पणन मंत्री जे गेल्या कित्येक वर्षापासून या गोष्टीवरती बारकाईने लक्ष देऊ शकतो, कारण भारतामध्ये आशिया खंडातली सगळी मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठामध्ये गृह विभाग, पणन मंत्री, पणन विभागाकडनं शंभर टक्के दुर्लक्षपणा चाललेला आहे. यदा कदाचित त्यांनाही कुठंतरी गव्हाचं बाचकं, तांदळाचं बाचकं, एखादं ड्रायफ्रूट किंवा सणासुदीला आंबे, फळं, कलिंगड किंवा भाजीपाला, ऑर्गॅनिक भाजीपाला जात असावा. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ह्या नवी मुंबईच्या बाजार समितीमध्ये राज्य सरकारने, पोलीस विभागाने, खास करून गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांनी एखादी एस आय टी स्थापन करणं गरजेचं आहे की ज्या एस आय टीच्या माध्यमातून प्रलंबित असणाऱ्या विविध गैरव्यवहाराच्या चौकशा, या चौकशा पूर्ण केल्या जातील आणि ही बाजार समिती भविष्यामध्ये मोठी होईल याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज बाजार समितीमध्ये व्यापार कमी आणि दोन नंबरचे धंदे जास्त झालेले आहेत. फ्रूट मार्केटचा जो परदेशामध्ये असणारा फ्रूट आहे, फळ येतात, त्या फळामध्ये नक्की फळ आहे का, का त्याच्यामध्ये अंमली पदार्थ आहेत का, त्याच्यामध्ये गैरकानूनी माल येतो का, ह्याचं कुणावरती लक्ष नाही. आणि बाजार समितीचा अधिकारी जो प्रशासकीय अधिकारी आहे तो तेरी भी चुप और मेरी भी चुप. कालपर्यंत जी लोकं भ्रष्टाचाराबद्दल बोलत होती बाजार समितीमध्ये, ती पदावर गेल्यानंतर त्यांनी तोंडामध्ये माणिकचंद आणि गुटखा घातलेला आहे आता, किंवा पानपराग घालून बसलेले आहेत की आता ते बोलतात का नाही, किंवा पदग्रहण केल्यापासून त्यांनी या बाजार समितीचा वेळोवेळी जो एक स्फोट केला होता लोकांपर्यंत जाऊन, मीडियामध्ये जाऊन, आज ते का बोलत नाही? ह्याचा अर्थ कुठेतरी त्यांनाही ह्याचं कुठेतरी शेअर मिळाले का, का त्यांनीही या विषयावरती बोलायचं बंद केलंय? असे सगळे विषय आहेत. आणि म्हणून माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उद्या एक मेच्या कार्यक्रमानिमित्त आपण राज्याला संबोधित करत असताना, हा मूळचा महाराष्ट्राचं राज्य जरी असलं तरी कामगार दिन आहे आणि मूळ माथाडी कामगारांच्या वरती अशा प्रकारे होणारे गैरव्यवहार, गुंडगिरी, दहशतवाद ह्याच्याबद्दल जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर मग नक्कीच आम्ही माथाडी कामगार कैलासवासी आमदार अण्णासाहेबांची संघटना म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करू. या गुंडगिरीचा अजून एक चांगलं उदाहरण म्हणजे पुन्हा पुण्याला पिंपरी चिंचवड विभागामध्ये टाटा मोटर्स म्हणून कंपनी आहे.
या टाटा मोटर्सच्या कंपनीचा आमचे एक मुकादम उद्धव ठाकरेंचं सरकार असताना विधानसभा आणि विधान परिषदेचं मुंबईचं अधिवेशन असताना सतरा मार्च दोन हजार बावीसला हत्या झाली आणि तो मुकादम काही दिवसामध्ये कशा प्रकारे टाटा मोटर्समध्ये माथाडी कामगारांचे पैसे काही कामगार नेते खातात याचे उदाहरण आणि याचं पूर्णपणे गैरस्फोट करणार होता, त्याची हत्या करण्यात आली. ग्रामीण भागाच्या पोलीस स्टेशननी त्या असणाऱ्या हत्याराला दोन दिवसात पकडलं. त्याचं कारण असं आहे की जो हत्यारा होता, जो मर्डर करणार होता, त्यांनीच त्याच्या गावच्या असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या हत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या असणाऱ्या मुकादमाची हत्या केली आणि हत्येचं छातूरमातूर कारण देऊन तीन दिवसानंतर तो जेलमध्ये गेला, म्हणजे तो पकडला गेला असं दाखवलं गेलं आणि कालांतराने तो आता बेलवरती आहे. ह्याचं मागचं खरं षडयंत्र हे ग्रामीण पोलीस स्टेशनचे असणारे एस पी यांना आम्ही स्वतः भेटून सांगितलं होतं, परंतु त्या काळामध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील होते, त्यांनी या गोष्टीला काळा डोळा केला. यानंतर याच टाटाच्या माथाडी कामगारांच्या वरती खोटे गुन्हे, खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आले. लक्ष्मी ट्रान्सपोर्ट हा वाहतूकदाराने दोन माथाडी कामगारांवरती गुन्हे दाखल केले. ज्या माथाडी कामगारांच्या वरती कुठलेही गुन्हेगारी पार्श्व नाहीये, भूमिका नाहीये, ज्यांच्यावरती एखादी एनसी पण नाहीये, परंतु संघटना बदलली, अण्णासाहेब पाटलांच्या युनियनचे सभासद झाले आणि म्हणून त्यांच्यावरती त्या युनियन लीडरनी पोलिसांना हाताशी धरून खंडणीचे गुन्हे दाखल केले. ज्या माणसाने गुन्हे दाखल केले त्या ट्रान्सपोर्टरनी मूळ माथाडी कामगारांची दोन ते तीन कटू करोडची मजुरी बोर्डामध्ये भरली पण नाही. म्हणजे ह्याचा अर्थ स्पष्ट होतो की कायद्याप्रमाणे मजुरी भरू नये. सातत्याने कामगार त्या मालकाला सांगत होते, साहेब तुम्ही कायद्याप्रमाणे मजुरी भरा, आणि त्या मजुरीची सारखी मागणी करत असल्यामुळे त्यांनी आमच्या संघटनेचे मूळ कामगारांच्या वरती जाणीवपूर्वक पोलिसांना हाताशी धरून खंडणीचे गुन्हे दाखल केले. त्यावेळचे पोलीस कमिशनर यांना आम्ही सांगत होतो, पण तरी काही झालं नाही. त्याच्यानंतर अशाच प्रकारचं एक खंडणीचा गुन्हा प्राज लॉजिस्टिक या ठेकेदाराने त्या ठिकाणी पाच माथाडी कामगारावरती गुन्हे दाखल केले एकवीस नऊ दोन हजार एकवीसला.
हेही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच होते, गृहमंत्री मला वाटतं दिलीप वळसे पाटील किंवा मग आपले अनिल देशमुख असतील. परंतु त्यावेळेला जे सीपी होते त्यावेळेला आम्ही सांगितलं की मुद्दामून माथाडी कामगारांना देशोधडीला लावणं किंवा मी म्हणेल तसंच ऐकलं पाहिजे, आम्ही अन्याय करू तुम्ही सहन केला पाहिजे, या भूमिकेमध्ये ती टाकण्यात आली. मी या तिन्ही विषयावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक चांगलं पत्र दिलं एक एप्रिल दोन हजार पंचवीसला आणि त्यांना विनंती केली की साहेब या प्रक्रियेमध्ये आपण लक्ष घालावं. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण आहातच, परंतु गृहमंत्री म्हणून आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. आता हे खरे ह्याच्या मागचं मास्टर माइंड कोण आहे, याच्या मागचे सूत्रधार कोण कामगार नेते आहेत आणि खरं टाटामध्ये माथाडी कामगारांची घामाचे पैसे कोण खातं याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. कामगार विभाग, कामगार कमिशनरांना मध्यंतरी आम्ही खूप निवेदनं दिलेली आहेत हे नवीन सरकार आल्यानंतर, आणि अपेक्षित कामगार कमिशनरनी अजूनही कामाला काम सुरुवातच केली नाही. गोडबोले आमचे कामगार कमिशनर आहेत जे सगळे चांगले गोड बोलतात, म्हणजे अधिकारी तर इतके गोड बोलतात की तुम्हाला ते एखाद्या पक्षाचे राजकीय पुढारीच वाटतील. कसा गोड आमदार बोलतो, तर आपण सगळे नवी मुंबईचे आहात, आमदार किती गोड गोड बोलतात, तर तशा प्रकारचे काही कामगार अधिकारी आहेत आणि मागून गेल्यानंतर, आपण निघून गेल्यानंतर परत त्यांचा तो कामगार नेते आणि चुकीची कामं करण्याचा कार्यक्रम ते चालूच असतात. पिंपरी चिंचवडचा माथाडी कामगार बोर्डाचा अधिकारी दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत पूर्णपणे भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी चुकीच्या लोकांना सपोर्ट केलं जातं. आता काय होतं की हे वारंवार आम्ही मागणी मांडतो, परंतु पाहिजे तशी कारवाई होत नाहीये. आज आम्ही अपेक्षा केलेली आहे की उद्या एक मे आहे, आमच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. एकेकाळी कामगार चळवळीला न्याय मिळावा असे खूप हुतात्मे झालेले आहेत. काबाड कष्ट करणारे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील त्यांच्या संघटनेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेत असताना मुख्यमंत्री चांगले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री चांगले आहेत, कामगार मंत्री चांगले आहेत, पण मला न्याय कधी देणार? आज सामान्य कामगार काय विचार करतो की चांगली गोष्ट आहे, नरेंद्र पाटलांनी टॅटू काढलाय, नरेंद्र पाटलांच्या कैलासवासी आमदार अण्णासाहेबांच्या जयंतीला मुख्यमंत्री येतात, कामगार मंत्री येतात, मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे येतात, मग कामगाराला न्याय का मिळत नाही? म्हणून मी आज अक्षय तृतीयेचा दिवस का निवडला की श्रीकृष्णाने सुदाम्याला काहीतरी दिलं ही चर्चा झाली. आज माझी सुदामाची भूमिका आहे आणि मला देणं म्हणजे माझ्या कामगाराला देणं. जर माझा कामगार सुखी तर नरेंद्र पाटील सुखी.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांची माझी खूप अपेक्षा आहे आणि आम्ही तर रस्त्यावरचे लढवय्ये माणसं आहोत. एक मेच्या नंतर आम्ही चार पाच दिवस नक्की वाट बघू आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आजही तोच नरेंद्र पाटील रस्त्यावरती आंदोलन करणार आहे. तोच नरेंद्र पाटील टोल नाक्याला फडणवीस साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना आम्ही अडवून निवेदन दिलं होतं. तोच नरेंद्र पाटील उद्या कामगार मंत्र्यांची गाडी अडवेल आणि आम्हाला न्याय द्या, नाहीतर सामुदायिक पद्धतीनं आम्हालाही कायदा सुव्यवस्था हातात घेतल्यानंतर या चुकीच्या गोष्टीला उतरावं लागेल असं मला वाटतं. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण या विषयावरती गांभीर्याने घ्यावं आणि आपण स्वतः जर आपण उद्योगपत्यांना भेटत असाल, आपण शेतकऱ्यांना भेटत असाल, आपण कामगारांना कामगारांना आपल्या आमदारांना भेटत असाल, विविध खात्याच्या बैठकी घेत असाल तर शंभर नंबरामध्ये शंभर दिवसामध्ये प्रत्यक्षात माथाडी कामगारांची ही बाहुबलींची ही संख्या कशी कमी होईल, खऱ्या कामगाराला न्याय मिळेल याची प्रत्यक्षात कामगारांच्या समोर बैठक घ्यावी एवढीच विनंती करतो.